नमस्कार, आपण पाहत आहात INDIAN POLICE MITRA news channel. आज पर्यावरण दिनाचे औचित्य साधून एक अत्यंत सकारात्मक आणि प्रेरणादायी उपक्रम राबवण्यात आला. सांगलीचे सुप्रसिद्ध आयुर्वेदाचार्य वैद्य डॉक्टर गुंडोपंत सुतार यांनी आपल्या गुरु डॉक्टर BA. Hiremath स्वामी यांच्या समाधीस्थळ परिसरात म्हणजेच मुक्तिमठ बेळगाव येथे पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपणाचा एक विलोभनीय उपक्रम राबवला. या पवित्र स्थळी श्री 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 शिवसिद्ध सोमेश्वर महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यावरणाचा सन्मान राखत विविध प्रजातींची किमान 25 झाडे लावण्यात आली. या उपक्रमात डॉक्टर सुतार यांच्यासोबत राजू सावंत, राकेश चव्हाण आणि श्रीकांत सुतार यांचा विशेष सहभाग होता. त्यांनी मिळून हा संपूर्ण उपक्रम अत्यंत मनापासून आणि एकजुटीने पार पडला. यासोबतच समाधीस्थळाच्या संपूर्ण परिसराभोवती जाळी बसवण्यात आली, जेणेकरून लावलेली झाडे सुरक्षित राहतील आणि परिसराची हरितताही टिकून राहील. हा उपक्रम केवळ एक सामाजिक बांधिलकी नव्हे, तर निसर्ग आणि संस्कृती याचं सुंदर मिलन आहे. पर्यावरण दिनाचे खरे स्वरूप म्हणजे प्रत्यक्ष कृती आणि हा उपक्रम त्यांचं उत्तम उदाहरण ठरतो. वैद्य डॉक्टर गुंडोपंत सुतार, राजू सावंत, राकेश चव्हाण, श्रीकांत सुतार आणि श्री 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 शिवसिद्ध सोमेश्वर महाराज यांच्या मार्गदर्शनामुळे साकार झालेले या पवित्र आणि पर्यावरणपूरक कार्यासाठी सर्व सहभागींचे मनपूर्वक अभिनंदन. वृक्ष लावा, वृक्ष वाचवा या घोषवाक्याला खरी श्रद्धांजली अर्पण करणारा हा उपक्रम सर्वांसाठी प्रेरणादायी ठरेल, यात शंका नाही. आजच्यासाठी इतकेच. पहावाचा जोडा स्वतःला INDIAN POLICE MITRA news चॅनलसोबत. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार.